बाबू नक्की खंय झोपलो असो तुमका प्रश्न पडलो असतलो. जरा थांबा, सगळाच तुमका या व्हिडिओत समजणार असा. या व्हिडिओत तुमका बघूक गावतला आमच्या ट्रिपचो नवीन प्रवास. प्रवासात जशी बाहेर पडताव ना तसाच या धुक्याची मजा घेत आम्ही आमचो प्रवास करीत आहो आणि तवसर इलो आमचो कापीचो देव. हा देवा महाराजा, आम्ही जे काय आता ट्रिपका जायत असू ते आमका सरळ सुखरूप घेऊन जावा आणि सुखरूप घेऊन येवा. याच व्हिडिओत पुढे जाऊन तुमका बघूक मिळतलो अनुस्कुरा घाट. अनुस्कुरा घाटातलो जो प्रवास हा तो सगळं थोडक्यात दाखवण्याचो मी प्रयत्न केलाय. त्याच्यानंतर तुमका बघूक गावतला की आम्ही जर नाश्ता करूक गेलो तर आम्ही नाश्ता काय घेतला आणि तुम्ही जर या घाटात प्रवास करत असाल तर हय थांबान तुमका नाश्ता करूचो हा की नाही या सगळं आम्ही क्लिअर केलंय. याच व्हिडिओत पुढे जाऊन तुमका समजतला की आम्ही जो प्रवास केलो तो पुन्हा बँगलोर हायवेन केलो आणि थंय जो नवीन बोगदो बांधला नाही तो नक्की खंय हा. आणि पुढे जाऊन तुमका याच व्हिडिओत आम्ही जी मटन थाळी घेतली ती नक्की कशी होती, त्याची टेस्ट कशी होती आणि आमका त्या थाळीबरोबर काय काय मिळालं आणि किती रुपयाक पडली या सगळ्या तुमका डिटेलमध्ये याच व्हिडिओत पुढे जाऊन बघूक गावतला असा. आणि याच व्हिडिओत तुमका समजतला की रात्री मी हो एकटो कशाक जेवतोय, श्रावणी आणि स्वर माझ्यावर कशाक जेवत नाही. तर त्याच्यासाठी तुमका काय करूचा, ह्यो व्हिडिओ संपूर्ण बघूचा. नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्ही थंबनेल बघितलाच, तुमका काय समजलं नसतं आम्ही खंय जाता काय जाता. तर आम्ही एक फॅमिली ट्रिप काढला छोटीशी एक 2 ते 3 दिवसाची. तर तुमका सगळं समजतलं या व्हिडिओमध्ये आम्ही खंय जाता. तर चला, आपली गाडी आता रेडी झालेली आहे, सगळ्या तुमका आतमध्ये दाखवत आहे. आतमध्ये जरा वेगळं बदल हा. तर हे बघा, हय तर काय नाही हा, पण मागे फुल बेड तयार झालेलो हा. आणि आमचे आता राजे स्वर आता हय झोपतील, तर तुमका सगळं दाखवतोय. तर चला, एकदम धमाल मस्ती फुल एन्जॉय करणार आपण. खंय जाता काय जाता तुमका व्हिडिओमध्ये हळूहळू समजाक लागत. तर तुमचो जास्त वेळ न घेता डायरेक्ट व्हिडिओ सुरुवात करतोय. थंडी आहे ना, ह्या कसा जाम झाला बघा काचीवर. पूर्ण जाणार नाही आता थोडा, कारण जोपर्यंत थंडी आहे तोपर्यंत. तर चला, गणपती बाप्पाचं नाव घेऊन गाडी स्टार्ट करूया. दिलो हा सगळ्या सामान घे. बाबू, आईची बॉटल दिली पाहिजे ती. बेड बघ.
देऊन येऊ?
हा, देऊन ये.
आपल्या आईने कुठं दिलेला हा.
हा, तो घे. ती बॉटल दे जा आईची.
नॅपकिन ठेवून ही आईची आहे.
तुझ्याकडे ठेव.
ती दे ना, आईची देता.
हा?
देव देव नी जा. चप्पल बाबू इथेच ठेव, आपण बॉटल ठेवलायत ना तिथे ठेव.
मॅडम आल्या आहेत बघा. हाऊस the जोश? वरती बघा काय या साचला आता पूर्ण. बेडमध्ये बसला एक माणूस.
ह्या कशा उघडं उघडं ठेवलं?
आता असा कसली थंडी आहे ना शिरगावात, भयानक.
भयावह तुला भयावह म्हणायचंय.
चला. गणपती बाप्पा
मोरया, जय सद्गुरू.
बाप्पाचं नाव घेऊन आम्ही आता जर्नी आमच्या सुरुवात करताव. टाडा टाडा. ह्या तुमका आता काय दाखवू गावना नाही, जरा ह्या क्लिअर होऊन दे.
नाही असं म्हणून आम्ही आता पोचल्यानंतर दाखवतो, म्हणजे खाणार ते पण दाखवणार.
मित्रांनो, ह्यो जो आवाज येता ना, आमच्या स्वरचा नवीन चॅनल होता चालू, त्याची आम्ही तुमका माहिती देवच काय ती. एक आमचो नवीन छोटो ब्लॉगर तयार होता, तर एक सुरुवात करता, तर त्याका सपोर्ट करा. जसं तुम्ही आमका चांगलो सपोर्ट केला तसं करा. पण या बघा, तुमका दाखवूचा काय तर कसला धुक्या पडला आता बघा. काय गो जावनी, भयानक थंडी आहे, भयानक.
माझ्या चॅनलमध्ये जाणार पक्का शॉर्ट आहे.
आता पहिलं चॅनल तुझं आपण काढूयाच.
Short short.
मित्रांनो, जबरदस्त जबरदस्त थंडी पडली आणि असला काय वातावरण एक नंबर झाला. आणि तुमका तर माहीत आहे, आपलो देवगडवासी म्हणा किंवा आपले अकडचे कोणी प्रवासाक जावच्या आधी, खयच्याही जर्नीक सुरुवात करूच्या आधी आपल्या चाळ्याचा आशीर्वाद घेऊनच पुढे जातात. त्याच्यामुळे आपण पण आता हय आशीर्वाद घेताव. तर श्रावणी नारळ आणि अगरबत्ती आणता आणि गाराटला. आणि नवीन युट्यूबर हा, त्याचा चॅनलचा आपण आम्ही तुमका सगळ्या डिटेल्स सांगू.
आम्ही म्हणजे कधी पण खंय पण प्रवास करत असला ना तरी इकडे म्हणजे लांबचा जो प्रवास असता तो आम्ही इकडे श्रीफळ फोडूनच सुरुवात करता. ह्यो आमचो देव हा, तो आमची रखवाली करत असता.
बा देवा महाराजा, आम्ही जे काय आता ट्रिपका जायत असू ते आमका सरळ सुखरूप घेऊन जावा आणि सुखरूप घेऊन येवा.
ह्यो आमचो कापीचो देव असा आणि शिरगावचो चाळो पण म्हणतात.
गणपती बाप्पा मोरया.
जय सद्गुरू.
जय सद्गुरू.
आणि हे बघा, ह्यो नवसाक पावणारो देव असा, म्हणजे चाळो. कोणाक मुलाबाळा नसली ना तर इकडे नवस करतात.
नारळ ठेवतोय ना, फोडत नाही ऐकलं? श्रावणी.
जय सद्गुरू. आपट जरा चांगलो.
अरे फुटलो तो ह्या नाही पाणी आतमध्ये आहे.
हा. आपडा पट. हा हा बस. हा.
चला तर मस्तपैकी आशीर्वाद घेऊन आम्ही निघताव.
काय झालं आता?
आणि ह्या बघा धुक्या बघा किती आहे आमच्या शिरगावात. म्हणजे आम्ही खाकशीटर राहता आणि माझा माहेर आहे शिरगाव 15 किलोमीटर. तर इकडे येलास ना शिरगाव साईडीक तर एवढी थंडी आणि धुक्या असताना ते ह्या बघा बघू शकतास तुम्ही, महाबळेश्वर सारखी आमच्याकडे थंडी असता. आता मी पण नमस्कार करून घेत आहे.
बाबू.
बेटा जी, मम्मी तो बहुत
काय चालला आता बघा त्याचा.
आता मी झोपणार जाऊन मागे आणि याला पप्पाच्या बाजूला बसवणार.
अजिबात नाही. अजिबात नाही, मी को ड्रायव्हर नाही.
को ड्रायव्हर.
ड्रायव्हर.
को ड्रायव्हर.
हे बघा मित्रांनो, आता खारेपाटणमध्ये पोचला आपण. आता खारेपाटणमधनं एक राईट घेऊचो आपल्या, त्यांना आपण खाली उतरून जाणार आणि आपण जाताला अनुस्कुरा घाटात.
थांब, थांब, थांब.
तर मित्रांनो, आम्ही ना अनुस्कुरा घाट चूज केला. तुम्ही करू नका, एकदम लय भंगार रस्तो हा. आणि ह्यांचा बघा इथं हे रागान कशी झोपान दिले नाही आता बघा मागे बघू शकतास तुम्ही. आणि एवढं बेकार रस्तो हा ना, लय बेकार. काय नको घ्यावा अनुस्कुरा घाट तो. ह्याचा आंबा घाटाचा काम चालू असला तरी तकडनं गेलास तर चालात. आता हे आपण अनुस्कुरा घाटात आहोत. घाटात रस्तो बरो हा, पण आकडी घाटात अगदी येपर्यंत जो मधलो रस्तो होतो ना तो जरा एकदमच हे होतो. कारण आम्ही इलाव तुम्ही बघितलंच खारेपाटणच्या त्या साईडने इलाव, मग जर तकडनं येताच तुम्ही या घाटात तर येऊ नको, कारण तो रस्तो मध्ये अगदी घाटाकडे पोचवीत अगत खराब हा. बाकी आता घाटात ह्यो रस्तो बघा मस्त केल्याने, कारण ह्यो अगोदर ना अरुंद होतो, तो आता बऱ्यापैकी रुंद केलेलो दिसता रस्तो, कारण ह्याचा पण काम चालू होता. आपण ना घाट वगैरे अनुस्कुरा घाट तर सोडून इल्यानंतर ना मस्त रस्तो हा, तर सोडून वगैरे आपण वरती इलाव मस्तपैकी. आणि ह्यो तर रस्तो तर एक नंबर हा. आणि ना आता पुढे जायचो जो रस्तो हा ना तो असोच हा. मागना गाडी बघाय रंगली आधी. आणि जरा सुसू ब्रेकसाठी आम्ही थांबला. माणसं हलकी झालेली आहेत, म्हणजे सगळे सुसू ब्रेक झालो आमचं मस्तपैकी. तर चला आहे ना, आता किती लांबा काय माहिती हायवे. तर
मित्रांनो, मित्रांनो, पप्पाने आता तर कायच खायला नाही दिलं.
मिळाक नको मित्रांनो नाश्ता वाटेत खय. आता तो थोडो किलोमीटर येऊन ना, एक साधारण 2.5-3 किलोमीटर पुढे येऊन ना अकडी एक गारवा म्हणू हा, थंय आम्ही थांबला होता. जरा नाश्ता वगैरे करून घेऊया काय रे.
नाश्ता वगैरे करून घेऊया, बघूया कसा काय आता. साठी आपण ना पावभाजी सांगितली, ती पावभाजी इलेली आणि आम्ही दोघांनी मिसळपाव सांगितला. हे बघा, मस्त की स्वर आस्वाद उठवता. छोटा कर, तुला एवढा जमणार नाही ना मोठा.
हात
असून दे, धुवायचेच आहे. साव गरम आहे, गरम आहे, गरम आहे.
खूप खूप.
खूप खूप.
आई, नाश्ता करून लावते कोण हा.
कैसन टेस्ट कैसन? तर मित्रांनो, मस्त तर दिसता, एक नंबर. मिसळपाव इला बाबूची इथं जबरदस्त जा. तर आता आपण आपलं मिसळपाव टेस्ट करूया. बघा, मिसळ गरम असतली. हा हा हा, दिसता तर भारी हा.
हे तर खूप फॅनच होत मिसळचे, पण आता तर जबरदस्त मिळाले म्हणजे काय भारीच.
मस्त.
चला तर मी पण नाश्ता करून घेतोय आणि नंतर बघूया चहा बिया काहीतरी मागूया. आणि आम्ही हॉटेल म्हणजे गारवामध्ये थांबला. तुमका हेंका विचारून सांगू आम्ही नक्की या हॉटेल खया आता.
त्यांच्याकडे चाय बघा कशी देतात, केवढा ग्लास आता बघा, म्हणून आम्ही एकच मागवली. आणि हे बघा, ह्याचा काय चालला बघा, आईस्क्रीम.
चहा पण बरी.
चहा बरी हा. Cheers. मस्त. ओव्हरऑल तुमका हॉटेल दाखवते बाहेर ना मी परत. या साईडने येत असतं तुम्ही आहे 100% थांबा, सगळी टेस्ट बरी होती. हे बघा दादा, ही नक्की प्रॉपर लोकेशन कुठे?
मासवडे, मासवडे.
मासवडे म्हणून गाव आहे, तुमका गारवा म्हणून दिसत आहे, तुम्ही येऊ शकतास. आणि आम्ही ओव्हरऑल आमचा तर एक्सपिरियन्स मस्तच होतो, कारण टेस्ट जबरदस्तच होती. तुम्ही मग ह्या साईडने जर फिरत असाल तर अनस्कुरा घाटामार्गे जर येत असाल तर तुम्ही हय नक्की थांबू शकतास. हॉटेल होता म्हणजे टेस्ट बरी होती. तर आता आपण आहे ना निघूया. मस्त होती ना टेस्ट?
भारी, एक नंबर.
एक नंबर.
म्हणजे माका ना खूपच आवडली.
म्हणजे जर आपल्याला आवडत असतात तरच आपण सांगतो, कारण कसे तुमचे पैसे फुकट जाता नाही.
आणि इकडे आता तुमच्या बाजू पण काहीतरी असं.
बाजूला बघितलं नाही, गारवा permit room and beer bar, म्हणजे हे पण तुम्हाला इथे मिळून जाईल. <laughs> बघला श्रावणीचं लक्ष बघलास. ए चल मोबाईल दे आता, चल गाडी चालू होणार आहे आता.
होता.
मित्रांनो.
आता बोला काय बोलत असते.
मित्रांनो, मटण चाललंय रस्त्याने. तुमका काय दिसत आहे? तुमका हे शेळी मेंढी दिसत आहे, माका नाही, माका चाप असा काय नाही काय ते मटणाचे प्रकार दिसतात.
तुपातला मटण,
तुपातला मटण, काळा मटण, मटण रान.
मटण रान.
म्हणून श्रावणीक म्हटलं तर मटण चाललंय, तुम्ही का असा गेला तर तुमका दाखवच होता ते का बाजूचा दाखव मागचो आजो.
कामाक लागलो.
मजा झालेली आहे झोपान विमान.
बघताच ना टीचर, गाडीत मोबाईल घेऊन आतो.
पप्पा बोलले.
विद्या टीचर बघा हा काय करतोय.
जरा आमचं एक काम हा, त्याच्यामुळे जरा आम्ही आतमध्ये येला. खंय जाता होता तुमका एक साधारण थोड्या वेळात समजत. आता आपण ह्याच्यात डायरेक्ट ना जेवक थांबतला ना थंय तुमका दाखवतोय.
आम्ही पुण्यात जातो. विषय संपलो.
आम्ही पुण्यात जातो मित्रांनो,
मजा करू.
पुन्हा तिथे काय होणं हा एक प्रोग्राम हा जो आम्ही तुमका ह्याच्यात नाही दाखवू शकत युट्यूब मध्ये, पण आता हा ज्या अर्थी आम्ही आता जाता पुण्यात, तर म्हटलं आता एवढ्या लांब जाता एका कार्यक्रमासाठी तर एक दोन दिवस थांबूया.
एक आमचो इव्हेंट इंस्टावर दाखवू.
त्याच्यामुळे आपण एक उद्याचा दिवस थांबतला होतोय, परवा रिटर्न येताना आपण एक दोन स्पॉट करणार नाही मागे येणार. पुढे इला होता स्ट्रॉबेरी दिसली ना, तर स्ट्रॉबेरी हवी झाली यांका. काय खातास? ज्युसीले स्ट्रॉबेरी. अकडे दाखव. हे बघा स्ट्रॉबेरी घेतले नाही मस्तपैकी, तर स्ट्रॉबेरी खाऊया. आता आमची डेस्टिनेशन जेवणाची फक्त 59 मिनिट ठेवलेले आहेत. खिडकी कशाला? हय ना साताऱ्याच्या बराच आपण जरा पुढे येईल आणि हय ना शिवतीर्थ म्हणून हा ते आमका दिसलाय बघा या हॉटेल शिवतीर्थ व्हेज नॉन व्हेज. तर आता आपण जाऊया बघूया. तर चला शेटच भूक लागली, चला. तर बघूया हॉटेल बरा दिसला म्हणून म्हटलं थांबूया. मोबाईल काय कसलो वाटता तो तगडो. तर हे बघा बघूया आता आतमध्ये कसा काय हॉटेल असतं. हॉटेल तर बाहेर ना बरा दिसतं, आता टेस्ट कशी आहे ती बघूया आपण जाऊन आतमध्ये. आणि पहिलाच गेल्या गेल्या नावाप्रमाणेच पुढे आतमध्ये महाराजांचं दर्शन झाला. ते का दे लावून काय बसूया. बघा आत नवीनच बनवलेला वाटता, बघूया आता काय बसूया आपण. श्रावणीन सांगितलं ना स्पेशल व्हेज थाळी, आणि आम्ही तर ठरवला हो जाव घरातनं बाहेर पडल्यापासून परत घरात जाईपर्यंत मटन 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 मटनच खायचं. तर आम्ही मागवलं काय स्पेशल मटन थाळी जी आहे 400 रुपया. तर त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता. आता हो आम्ही खंय जेवता तर तुम्ही ह्या बघा ह्या त्यांच्या ह्याचा शिवतीर्थ म्हणून असा आणि आपल्या महाराजांचे फोटो वगैरे फ्रेम वगैरे आहेत. आता टेस्ट बघूया मेन म्हणजे कशी आहे ती. दोनच थाळी मागवला आपण, व्हेज आणि एक मटन थाळी. आणि ही एका काय दोघांमधला आम्ही भरू
भरू भरू म्हणजे काय?
<laughs> तर हे बघा मित्रांनो, ही अशी डिश इलेली आहे. भाकरी, कांदो, लिंबू, सोलकडी, ह्यो तांबडो पांढरो असतलो. तांकां विचारू काय ह्या काय आता.
बाबा आम्ही दोघात एक थाळी मागवला, कारण जास्त खर्च करता नाही ना. पप्पा काय चटणी खातील, बाबू फोडी खाईल.
हा मी माझ्या स्टाईल
तो हळदीचो नाही असता ना तो पांढरो बघतोय.
थोडं मी पिळून बघ.
मटण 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 खाऊन बघता. मटण सुक्का हा बघा.
मटण हक्का.
चटणी घेते अजून.
बघता बघता बघ कसं परत मग कशी बघत असतो बघ.
आता मम्मीची डिश आली.
ती पण दाखव. हे काय आहे?
वाव. माझी पण व्हेज थाळी द्या.
हे बघ, मटण त्याच्यात आहे.
व्हेज थाळीचा पण फोटो काढ संकेत. जबरदस्त.
आणि शॉर्ट घे फक्त. बरीच काय काय वेगवेगळी भाजी आहे ना? टेस्ट आहे बरी. एक पाणी बॉटल घ्या, थंड थंड घ्या. चला मित्रांनो, आमचं तर जबरदस्त आणि व्हेज पण मस्त आहे. श्रावणी पण ताव मारता मस्त की खाऊन घेता आणि त्याच्यानंतर दाखवता. अजून ठरला नाही खंय जाऊचं आता पुण्यामध्ये. एकदा ठरवता जेवता जेवता नंतर तुमका दाखवता. चालू केलं स्वर का वेगळी डिश बनवून दिली आहे ना. मटन मस्त हा.
थोडा व्हेज, थोडा नॉन व्हेज.
मटन मस्त था.
नॉनव्हेज कमीच आहे.
पप्पांनी फसवलाय.
स्वतः खाऊन बघ.
दे ना आता संपला की. डिशमध्ये जागा कुठे आहे?
खूप आहे, खूप आहे.
अरे भरपूर आहे.
जागा खूप आहे पण देत नाहीत.
पण रस्सो हा मटणाचो एक नंबर
पप्पा, जागा कुठे आहे गं? जागा आहे.
मस्त. ह्यो भात तुम्ही म्हणशाल असो, ह्यो भात तुम्ही म्हणशाल असो दिसता, पण ह्यो असा इंद्रायणी भात आणि त्याचो जो ह्यो येता ना सुगंध एक नंबर, असो चिकचिकीतच असता मस्तपैकी.
हा बोल, आता बोल.
आता मटनचो जो ह्यो हा ना रस्सो तो मस्तपैकी याच्यात ओतूया आणि खाऊन दाखवूया मस्तपैकी गिजगिज. पण याचा जो ह्यो येता ना सुगंध एक नंबर येता. मटन घेतला आणि प्रॉपर एक नंबर. ह्यो भात बघ ना श्रावणी, ह्यो बघ.
हां,
आपलो ह्याचो करतो ना जास्त पेजेचो भात कसो असतो, पण ह्याची जी टेस्ट आहे ना जबरदस्त लागता. मस्त.
मला पण टेस्ट करायचा.
ते बघा, आम्ही ना इकडून साताऱ्यावरनं निघाला होता आणि बघू शकतास तुम्ही, मस्त रस्त्याचं काम चालू आहे. आणि बघा, नवीन ह्या टनल सुरू केला नाही या इकडे. म्हणजे जो रस्त्याचं मध्ये काम चालू होता, ह्या म्हणजे बऱ्याच प्रगती केला नाही 1-1.5 वर्षात. साताऱ्यावरनं आम्ही पुण्यात जाता तर नवीन टनल लागलो मधीच आणि भारी वाटतं, एकदम चकाचक.
एकदम चकाचक हो.
ले आमचो कशेडी ह्यो कसो चकाचक आमच्याकडले करता येत नाही का?
आमचं करूचो म्हणून करते.
काय चालला आताच काय कळत नाही. आणि कोस्टल काढला नाही आता. मुंबई गोवा हायवे होत नाही आणि कोस्टल करतो.
काढल्याने.
तोच आधी कंप्लीट करा, मुंबई गोवा हायवे.
बाहेर धुरकट वाटतं नाही?
कोस्टल नंतर करा ना, त्याची काय आमका एवढी गरज नाही.
आता ह्यो व्हिडिओ आम्ही संपवतो. आता हे बघा, रात्र झाली. आम्ही इलाव साधारण 6 वाजता आणि आता ना बाहेर जाऊची अजिबात ताकद, मतलब जा काय फिरूच, आता उद्यापासून फिरूया. आता फक्त आपलो जो इव्हेंट होतो तो करून इलाव. तर हे बघा, स्वरने मागवला ना पिझ्झा, हे कसा आहे, आणि श्रावणीन मागवला डबल चीज बर्गर.
जबरदस्त.
मस्त हा. बघूया, माका टेस्ट देतात. माझी डिश येऊच्या ती पण दाखवते तुमका नंतर. ए एन्जॉय.
म्हणून तुला सांगितलेलं मी, काहीतरी ठेव खायला.
पिझ्झाचं हे घेते.
जावई ऋतुल्या ना गो. वा वा वा, 1-1.5 तास वाट बघून तिरंगा भुवन मधून फायनली बिर्याणी इली असा.
अरे यार, ताट नाही.
आणि आम्ही तर मस्तपैकी आमच्या फास्ट फूडवर ताव मारला. Pizza, burger and आपण खाऊन झाला हा.
I don't like fast food.
आणि आता ही बिर्याणी खाऊची आहे. आणि आता बिर्याणी खायलाच खातात बघा. अकडे काय प्लेट बीट काय नाही देत आमका, चाय पण नाही <laughs> मिळाली. आम्ही चाय चाय करी होता नुसती. आणि यांका माका वाटता फोडणीचो भात साधो सुदो.
मसाला राहिला खालती, ते राहिले.
आणि तोच जर खाली पडलो असतो तर
<laughs> नुकसान.
ह्यो बघा, उठान बघता मी इता काय.
काय हे?
पुट्ट्यावर कशा खातात आहे दिवस पुट्ट्यावर खाना खावचे. काय तेवढे तीन तीन याच्यात काय काय आता?
हे कांदा रहेगा, पण हे खोलून दे ना. चला जेवूया मित्रांनो.
खान बिछाया दावते बिर्याणी है. ओ ओ ओ my oh ओ ओ ओ नाईस.
नाही.
एकदा तर नाईस. आणि रात्री 10 वाजता यांका जेवण मिळाला.
आता व्हिडिओ संपव.
तर ह्यो व्हिडिओ तुमका आमचो दिवसभराचो कसो वाटलो तो नक्की सांगा. आवडलो असाल तर जास्तीत जास्त शेअर करा.
आणि आम्ही आज काही फिरायलाच गेलो नाही.
आम्ही इकडे इलाव आणि आम्ही दमला. आणि हो बघा, ह्यो तो फुल दमलो हा. आणि आम्ही उद्या सकाळी जाणार असाव एका ठिकाणी, तर तुमका पुढच्या ब्लॉगमध्ये समजतला. आता आम्ही काय सांगणार नाही. तर चला, बाय बाय, गुड नाईट, जय सद्गुरू.